रविवारी संध्याकाळी सुमारे सात वाजता बडनेरा रेल्वे स्थानकावर एक धक्कादायक घटना घडल्याचे उघडकीस आले. बडनेरा रेल्वे स्थानकावरून जळगावकडे निघालेल्या सराफा व्यापाऱ्याच्या बॅगेतील तब्बल दोन किलो तीनशे ग्राम सोने अज्ञात व्यक्तीने चोरून नेले. सराफा व्यापारी किशोर वर्मा हे दीपावलीच्या पार्श्वभूमीवर रविवारी सकाळी जळगाववरून अमरावतीमध्ये व्यापाऱ्यांना दागिने दाखवण्यासाठी आले होते. दिवसभर व्यापाऱ्यांना दागिने दाखवून आणि ऑर्डर घेऊन सायंकाळी ते हावडा मुंबई मेलने जळगावला परत जाण्यासाठी बडनेरा स्थानकावर पोहोचले. ट्रेनमध्ये चढताच त्यांची दागिन्यांची भरलेली बॅग अचानक गायब झालेली त्यांच्या लक्षात आले. बॅगमध्ये दोन किलो तीनशे ग्राम सोने होते. घटनेची माहिती वर्मा यांनी तात्काळ दिली. त्यानंतर रेल्वे पोलीस स्टेशन बडनेरा येथे तक्रार दाखल केली. रेल्वे पोलिसांनी स्थानकाच्या आतील व बाहेरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. मात्र अद्याप चोरट्यांचा थांगपत्ता लागलेला नाही. या धाडसी चोरीमुळे अमरावतीतील सराफा व्यवसायामध्ये प्रचंड खळबळ माजली आहे. व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रेल्वे पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.